नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्लास्टिक प्रतिबंधात्मक मोहिमेमध्ये दोन लाख वीस हजार रुपयाची दंडात्मक वसुली आणि एकशे अठ्ठावीस किलो प्लॅस्टिक जप्त. प्लॅस्टिकमुळे पर्यावरणाला व मानवी जीवनाला होत असलेला धोका लक्षात घेऊन एकल वापर प्लॅस्टिकचा वापर पूर्णपणे थांबवावा याकरिता नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने विविध माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका मुख्यालयातील बैठकांप्रसंगी पाण्याच्या प्लॅस्टिक बाटल्यांऐवजी काचेच्या किंवा स्टीलच्या बाटल्या वापरण्यास आधीपासूनच सुरुवात करण्यात आलेली आहे. जनजागृतीप्रमाणेच दुकाने आणि व्यवसायाच्या ठिकाणी प्लॅस्टिक प्रतिबंधात्मक मोहीम राबवून तपासणी करण्यात येत आहे. तपासणीमध्ये प्लॅस्टिक पिशवी अथवा एकल वापर प्लॅस्टिक आढळून आल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. या कारवाईमध्ये दोन लाख वीस हजार रुपयाची दंडात्मक वसुली करून एकशे अठ्ठावीस किलो प्लॅस्टिक जप्त केल्याची माहिती नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने सहा मार्च रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास देण्यात आली आहे.